आणि हा पहिला चेंडू नऊ प्लस वन. हरकत नाहीये पूर्वा, थोडं सावरायचंय, शांतपणे खेळायचंय, मस्त खेळणार तुम्ही. आणि उत्तम शॉट येते प्रांजलचा. प्रांजलने मगाशी जल घेतलं आणि आता मला म्हणावं लागतंय थोडासा जल लीजिए, थोडासा शांत हो जाइए. कमालीचा खेळ येते, संघासाठी एक एक रन जोडते, गोलंदाजाचं मनोबल तोडते. आणि चेंज ऑफ साईड आणि व्हाईट बॉलचा इशारा येथे अंपायर द्वारा. धावसंख्या झाली आहे वाईड आहे, चार धाव झाल्या. एक मिनिट, काय झालं? वाईड नाहीये, रद्द करण्यात आहे. कसं आहे, तीन धाव झाल्या. आणि हा क्लीन बोल्ड केलेला आहे. साईड चेंज केल्यावर नशीब चेंज झाल्यासारखं दिसतंय येते पूर्वासाठी. पहिला विकेट गारद केलेला आहे, महत्वाचा विकेट. हाच तो विकेट होता, मगाशी मी सांगत होतो ना की ज्यांचा विकेट काढल्यावर तुम्हाला जिंकायचे चान्सेस वाढतील. तसे आणखी दोन तीन काढावे लागतील मित्रांनो. सांगेन सांगेन, हो जसे जाशील जातील तसे सांगेन. चार धावा, एक गडी बाद. स्ट्राईकला आहे रोशनी आणि
खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळते.
एक रन. पाच धावा, एक गडी बाद. आणि चौगुले वहिनी तिथे उपस्थित जरूर होत्या, थोड्यासाठी चूक झाली आणि एक रन मिळेल. आणि पुन्हा एकदा हवेत जाता लागेल. पूर्वाचा बॉल उत्तम एक रन चोरलेला आहे ते रोशनीने. शेवटी त्यांची कॉलिंग जीवाभावाच्या सखी आहेत त्या, कॉलिंग तर चांगली असणारच. ताळमेळ उत्तम, एक रन मिळालाय. रोशनी बॅक ऑन स्ट्राईक, गोलंदाजीला येते आर्या.
दुसरा षटक घेऊन
सात धावा आणि उत्तम शॉट रोशनीचा पुन्हा एकदा रनआउटचा चान्स, डायरेक्ट हिट कदाचित होऊ शकतो. It's all happening, it's all happening in N N P Premier League twenty twenty-five.
खरोखरच फायनलचा सामना
मित्रांनो, डबल कार्डिओ होतोय. मला वाटतं या मॅच नंतर माझंच पाच किलो वजन कमी होईल. काय हा मॅच, काय हा रोमांच.
चांगला चेंडू आहे.
आणि उत्तम असा फटका येतोय रोशनीचा. कशी हॉकीची खेळाडू आहे, तर त्याच स्ट्रोक मध्ये स्विंग केली बॅट, एक रन मिळेल. आणि पुन्हा एकदा मित्रांनो, हॉकीच्या खेळाडूने बेसबॉलचा शॉट मारला. मैदानाबाहेर चेंडू, तिलाही जावं लागेल पॅव्हिलियन मध्ये. दुसरा गडी गारद. बघा, हा दुसरा विकेट होता जे मला सांगायचं होतं. कसं आहे ना, मी सांगू नाही शकत. ते शाळेमध्ये कसं परीक्षेला चिटिंग केलेली चालत नसते, एकमेकांना सांगू शकत नाही. तसंही माझंच झालंय हो. मनात इच्छा खूप आहे पण सांगता येत नाही. आणि आले ऋग्वेदी आणि उत्तम असा शॉट ऋग्वेदीचा. धावसंख्या झाली आहे दहा रन, अठरा धावांचं लक्ष आहे. आणि लवकर चेंडू होता, थोडासा बॉल उसळी घेतली आणि त्यामुळे अगदी किंचितसाठी जीवनदान मिळालं येथे. आणि श्रावणी बॅक ऑन स्ट्राईक. धावसंख्या आहे अकरा. दोन ओव्हर नंतर याबरोबरच शिवसेना दिंडोशी उपविभाग समन्वय संजय परब साहेब यांचं हार्दिक स्वागत. त्यासोबतच समाजसेवक साई भक्त सन्माननीय श्री गणपत कासारकर यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं येथे हार्दिक स्वागत. आणि आता आपण वळूया या सामन्याकडे. चौगुले वहिनी गोलंदाजीला येताना आणि हा डाऊन the ground झालेला शॉट पाहायला मिळेल. पोझिशन काय आहे? मला वाटतंय दोन रन मिळतील. उत्तम अशी फटकेबाजी येथे श्रावणी हिची. केवळ पाच रन दूर आहेत. तेरा धावा झाल्यात. आणि हा उत्तम असा शॉट, रनआउटचा चान्स कदाचित असता आपण एक रन. खूप छान फिल्डिंगचा प्रयत्न पूर्वाईचा, केवळ चार रन दूर आहे. मगाचा सामना तुम्ही पाहिला, सहा चेंडू मध्ये दोन रन पाहिजे होते, काही डिफेंड करता आला असता तर हे चार ही शक्य आहे. आणि येथे कमबॅक केलेलं दिसतंय ब्लॅक पॅन्थर्सनी. नऊ चेंडू चार धावा, नऊ चेंडू चार धावा. आणि क्लीन बॉल केलेला आहे. मला आवर्जून सांगावं असं वाटतंय, चौगुले वहिनींनी प्लॉट नंबर आठ मध्ये हॅट्रिक घेतलेली, तर त्यांच्यामध्ये क्षमता जरूर आहे कमबॅक करण्याची. फक्त त्यांना स्वतःच्या स्किलला बॅक करणं गरजेचं आहे. कमबॅक अजूनही शक्य आहे. आणि नेहा आलाय फलंदाजीला, चार धावांची गरज आहे. आठ चेंडू चार धावा आणि हा पार का मुकाबला.
आणि हा बॅक टू बॅक विकेट. जसं मी म्हटलं जसं मी म्हटलं हॅट्रिकचा चान्स आहे त्यांना. ऑन हॅट्रिक येथे त्या आसावरीच्याही कार्यकारिणी सदस्य आहेत आणि तिकडे आसावरीचे पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. Back to back two wickets and Chougule वहिनी ऑन हॅट्रिक. आणि आली आहे केशवी, केशवी आलेली आहे. हॅट्रिकला पाचशे, मला वाटलं मेंटेनन्स माफ कराल की काय, पण हरकत नाही. हॅट्रिकला पाचशे रुपयाचं पारितोषिक जाहीर करण्यात आलंय चौगुले वहिनींना. बघा, जे मी म्हणत होतो मित्रांनो, एखादी हॅट्रिक आणि सामन्याला कलाटणी मिळू शकते. वळण कधी कुठे. आणि बॉल होता थोडक्यासाठी. सहा चेंडू तीन धावा. मित्रांनो, मला वाटतं आतिषबाजीची काही गरज नाही. हे जे काय चाललंय हा धडाकेबाज खेळ आहे, हा जाबाज खेळ आहे. पाहावं लागेल कोण इथे गोलंदाजीला. सहा.